ऑगस्ट आदिवासी गौरव दिनाची नियोजनाची बैठक आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वाखाली बोलावण्यात आलेली होती. आदिवासी महासंघाचे हिरामन पाडवी, गिरधर पाडवी, किसन महाराज तसेच आदिवासी महासंघाचे अक्कलकुवा तालुका पदाधिकारी, आदिवासी एकता परिषद, आदिवासी सरपंच संघटना, आदिवासी विद्यार्थी महासंघ तसेच विविध आदिवासी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक व तालुक्यातील सरपंच, उपसरपंच या बैठकीला उपस्थित होते. विश्व आदिवासी दिनानिमित्त तालुक्यातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या ठिकाणी उपस्थित झाला पाहिजे, असे आवाहन आमदार आमश्या पाडवी यांनी केले. तसेच आदिवासी समाजातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, गावपुजारा, विविध संघटनांचे पदाधिकारी व विविध पक्षाचे राजकीय प्रतिनिधी, गावातील गावकारभारी, विद्यार्थी, युवा वर्ग, नोकरवर्ग, महिला व युवती वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे.